मर्द को दर्द नहीं होता. लहानपणापासून हे वाक्य इतकं मनावर बिंबवलं गेलंय की मोठं झाल्यावर जेव्हा खरंच वेदना होतात तेव्हा त्या व्यक्त कशा करायच्या हेच त्या मर्दाला समजत नाही. आपण नेहमी महिलांच्या हक्कांबद्दल बोलतो, त्यांच्या सुरक्षिततेबद्दल बोलतो आणि ते गरजेचंही आहे. पण समाजात एक असा वर्ग आहे ज्याला कठोर समजलं जातं, ज्याला भावना नसलेला दगड समजलं जातं. तो वर्ग म्हणजे पुरुष. म्हणजे आजचा विषय कुठल्या एका जेंडरच्या विरोधात नाही आहे. आजचा विषय माणुसकीचा आहे. कारण जेव्हा एखादी स्त्री रडते तेव्हा अख्खं जग तिच्या मदतीला धावून येतं, पण जेव्हा एखादा पुरुष कोपऱ्यात बसून रडतो तेव्हा जग त्याला कमकुवत म्हणतं किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करतं. आज आपण त्याच दुर्लक्षित अश्रूंची गोष्ट सांगणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा, मध्यंतरी सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. एका गजबजलेल्या रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्मच्या एका कोपऱ्यात एक तरुण मुलगा बसला होता. तो कोणाकडे बघत नव्हता, कोणाशी बोलत नव्हता. तो फक्त गुडघ्यात डोकं घालून हुंदके देऊन रडत होता. हजारोंची गर्दी त्याच्या बाजूने जात होती. लोक आपल्याच नादात होते. कोणी त्याच्याकडे बघितलं तर कोणी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, पण कोणी, अगदी कोणी थांबून त्याला विचारलं नाही की मित्रा काय झालं, ठीक आहेस ना तो? जरा विचार करा, तिथं जर एखादी मुलगी रडत असती तर कदाचित 10 लोक थांबले असते, पोलीस आले असते, तिला पाणी दिलं गेलं असतं. मी तुलना नाही करत आहे, मी फक्त वास्तवाची जाणीव करून देतोय. त्या मुलाच्या रडण्यात एक वेगळीच भीती होती. त्याला भीती होती की लोकांनी मला रडताना पाहिलं तर माझी चेष्टा होईल. पुरुषांना लहानपणापासून हेच तर शिकवलं जातं की रडायचं नाही. त्यामुळे जेव्हा आयुष्यात मोठी संकट येतात तेव्हा हे पुरुष आतल्यात घुसमटतात, पण डोळ्यातून पाणी येऊ देत नाही. आणि जेव्हा ते पाणी बाहेर येतं तेव्हा समजून जा की त्याची सहनशक्ती संपली आहे. तो पुरुष आतून पूर्णपणे तुटलाय. पुरुषाचं आयुष्य सोपं नसतं मित्रांनो. विशी ओलांडली की त्याच्या खांद्यावर एक अदृश्य ओझं ठेवलं जातं, जबाबदारीचं. त्याला स्वतःची स्वप्न बघण्याचा अधिकार नसतो. त्याला आधी विचार करावा लागतो तो त्याच्या आई वडिलांच्या औषधांचा, बहिणीच्या लग्नाचा आणि घराच्या कर्जाचा. आपण म्हणतो पुरुषांना काळीज नसतं, पण खरं तर त्यांचं हृदय या जबाबदाऱ्यांच्या खाली दबलेलं असतं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्याच्या डोक्यात एकच कॅल्क्युलेटर चालतं. पगार किती येईल, EMI किती जाईल, मुलांची फी कशी भरायची. खरं तर मंडळी, समाजानं पुरुषाची व्याख्याच बदलून टाकली आहे. यशस्वी पुरुष तोच ज्याच्याकडे मोठी गाडी आहे, मोठा बंगला आहे आणि जाड पगार आहे. जर एखादा पुरुष कमी कमवत असेल तर त्याचा आदर केला जात नाही, त्याला सतत टोमणे मारले जातात, तुझ्यानं काय होणार आहे. अनेकदा तर नात्यांमध्ये पुरुषाला फक्त एक प्रोव्हायडर किंवा एक चालतं फिरतं ATM machine समजलं जातं. जोपर्यंत त्या मशीनमधून पैसे निघतायत तोपर्यंत त्याला किंमत आहे.
ज्या दिवशी तो थकेल, ज्या दिवशी तो म्हणेल मला जमणार नाही, त्या दिवशी त्याला तू अपयशी आहेस असं ठरवून मोकळं केलं जातं. याच पार्श्वभूमीवर सध्या एका तरुणाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा तरुण म्हणतोय, 3 दिवसांपूर्वी त्याची नोकरी गेली आणि ही गोष्ट कुटुंबाला समजताच त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. जेवताना 2 पोळ्या जास्त मागितल्यावर त्याची खिल्ली उडवण्यात आली. व्हिडिओमधील तरुण नोकरी गेल्यानंतर पुरुषांची काय अवस्था होते याबद्दल सांगतोय. तो म्हणतो, 3 दिवसांपूर्वी माझी नोकरी गेली, त्यामुळे मी घरी आलो. पण यावेळी अनुभव पूर्णपणे वेगळा होता. आधी जेव्हा घरी यायचो तेव्हा आई प्रेमानं 2 पोळ्या जास्त वाढायची, पण यावेळी कोणीच विचारलं नाही. बाबांनी देखील अजून 2 पोळ्या हव्यात का असा कुत्सित प्रश्न केला. पुढे तो म्हणतो, जर तुम्ही पैसे कमवत नसाल तर कुटुंबीय सुद्धा तुमची पर्वा करत नाही. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे तोपर्यंतच समाज पुरुषांना मान सन्मान देतो. या स्पर्धेत, या धावपळीत त्या माणसाचं माणूस पण कुठेतरी हरवून जातं. त्यालाही वाटतं की रविवारी निवांत लोळावं, त्यालाही वाटतं की कधीतरी बॉसला सांगावं मला सुट्टी हवी आहे, पण तो तसं करू शकत नाही, कारण त्याच्या मागं असलेलं कुटुंब त्याच्या पगारावर अवलंबून असतं. आणि सगळ्यात मोठं दुर्दैव काय माहितीये? गृहीत धरणं. मंडळी, रस्त्यावर एका स्त्री आणि पुरुषाचं भांडण झालं तर आपण डोळे झाकून म्हणतो की चूक पुरुषाचीच. का? कारण तो पुरुष आहे ना, त्याला त्याचं म्हणणं मांडायची संधी दिली जात नाही. गर्दी जमते, त्याला मारहाण सुरू होते. पण रेल्वेत प्रवास करत असताना डब्यात स्त्रिया चढल्या तर त्यांना स्वतःची जागा देणारे पुरुषच असतात. तसेच आपला धक्का त्यांना लागून त्रास होऊ नये म्हणून काळजी घेणारेही काही पुरुषच असतात. पण त्यालाही आत्मसन्मान आहे हो, त्यालाही इज्जत आहे, याचा आपण विचार करतो का? आज अनेक कायद्यांचा गैरवापर होतोय हे आपण नाकारू शकत नाही. हुंडाबळीचे खोटे गुन्हे असोत किंवा छलाचे खोटे आरोप असोत, जेव्हा एका निर्दोष पुरुषावर खोटा आरोप लागतो तेव्हा त्याचं करिअर, त्याची प्रतिष्ठा, त्याचं कुटुंब सगळं एका क्षणात मातीमोल होतं. कदाचित 10 वर्षांनी कोर्टात तो निर्दोष सिद्ध होईलही, पण तोपर्यंत समाजानं त्याला गुन्हेगार ठरवलेलं असतं. त्या 10 वर्षात त्यानं जे भोगलं, जे अपमान सहन केले, त्याची भरपाई कोण करणार? त्याच्या आई वडिलांना जे मान खाली घालून जगावं लागलं त्याचं काय? पण यावर कोणी बोलत नाही, कारण पुरुषांवर कसला आलाय अन्याय, ते तर रक्षक असतात. पण रक्षक सुद्धा कधीतरी भक्षक बनलेल्या कायद्याचे बळी ठरतात, हे वास्तव आहे. मंडळी, हा व्हिडिओ बनवताना मला खरं तर कोणावर दोषारोप करायचा नाही, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की पुरुष सुद्धा हाडामासाची माणसं आहेत, त्यांनाही भावना आहेत, त्यांनाही भीती वाटते, अंधाराची नाही तर अपयशाची. त्यांनाही रडावंसं वाटतं जेव्हा खूप ताण येतो, त्यांनाही गरज असते एका मिठीची जी सांगेल सगळं ठीक होईल, आम्ही आहोत तुझ्यासोबत. जर तुम्ही एक स्त्री म्हणून हा व्हिडिओ बघत असाल ना, तर आज तुमच्या नवऱ्याकडे, भावाकडे किंवा वडिलांकडे बघा. कदाचित ते वरून तुम्हाला शांत दिसतील, पण आतून आतून ते खूप काही सहन करत असतील. त्यांना जाऊन फक्त एवढंच विचारा, दमलास का रे, हवंय का काही? विश्वास ठेवा, तुमचा एवढा एक प्रश्न ना त्यांना रडवेल.
पण त्यांना खूप हलकं वाटेल हो. आणि जर तुम्ही एक पुरुष म्हणून हा व्हिडिओ बघत असाल ना, तर मित्रा, रडण्यात काहीच कमीपणा नाहीये. अश्रू हे कमकुवतपणाचं लक्षण नाही, तर तुम्ही अजूनही जिवंत आहात, माणूस आहात याचं मूर्तिमंत लक्षण आहे. स्वतःला व्यक्त करा, तुमच्या मित्रांशी बोला, त्या मुलासारखं रेल्वे स्टेशनवर एकटं रडू नका. आपल्याला एक असं जग बनवायचंय जिथं अन्यायाला जेंडर नसेल, जिथं वेदनेला फक्त वेदना आणि वेदना म्हणूनच पाहिलं जाईल. पुरुषांच्या त्यागाची कदर करा, त्यांना गृहीत धरू नका. कारण जो खांदा पूर्ण घराचा भार उचलतो त्यालाही कधीतरी कोणाच्या तरी आधाराची गरज लागतेच हो. या सगळ्यावर तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ त्या प्रत्येक पुरुषापर्यंत पोहोचवा ज्याला आज आधाराची गरज आहे. बाकी काळजी घ्या भावांनो.